माऊली नमस्ते.
तुमचं गाव दुधवडीच आहे का?
दुधवडी. हम्म.
किती लोकसंख्येवर दुधवडी तरी?
अं, आहे ना बाराशे एकोणतीस, तेराशे एकोणतीस एकोणतीस मतदार आहे.
तेराशे एकोणतीस. बर बर. मग काय वाटतं या गावात काम विकास कोणाचा चांगला आहे?
विकास त्याचा आहे आपला, कुणाचा?
हां, रोहित त्यांचा का बरं त्यांचा?
रोहितदादांचा. हा, ते कामं तशी त्यांनी केल्यात.
होय.
हम्म.
मग आता किती टक्के मतदान होईल त्यांना अंदाज?
ते स पंच्याहत्तर ऐंशी टक्के होईल ना.
अरे बापरे, इतको?
हम्म. हा, फिक्स ठरले, ठरलंच.
अरे वा, फिक्स ठरलंय? ठरलं. अरे वा वा वा. मग आता ह्या लाडक्या बहिणीचा काय फटका बसन काय?
काही नाही, काय नाही फटका बसा. आप ह्यांनी बी काढले ना महालक्ष्मी योजना, महिन्याला तीन हजार रुपये सरकार आल्यावर.
नाही. हा, असं आहे का?
हा, आणि तीन लाख रुपये कर्जमाफी.
अरे वा, मग तर काय, मग आता मग मग आता कोणाला द्यायचं निवडून?
मग एकच नंबर सरकार येईन ही. रोहितदादांना फिक्स फिक्स ठरलं.
अरे बापरे, फिक्स ठरलं. अरे वा वा. चला, तुमचं गाव कुठलं गाव?
आमचं गाव अहमदाबाद.
अहमदाबादवरून आले का तुम्ही?
हम्म.
बरं बरं. ही मग इथं कुठं आलाय तुम्ही आता?
इथं आलोय फिरत फिरत.
फिरत फिरत आलाय का?
हम्म.
मग कस काय वातावरण आहे आता या वर्षीचं? काय वाटतं तुम्हाला, काम कोणाची चांगली?
लय भारी वातावरण आहे, लय आमची कामं भारी करतात.
हो का? बरं, तुम्हाला काय लाडक्या बहिणीचे पैसे भेटले का नाही?
मग काय, आम्हाला कशाला भेटते? आम्ही ब- भीक मागून खातोय म्हातारी माणसं.
बया, मग आता तुम्ही लाडकी बहीण नाही होय?
आम्हाला काय करायचे?
तुम्ही लाडकी बहीण नाही का?
आम्ही कशाची लाडकी बहीण आहे? आमचं एकदा वय झाल्यावर आम्हाला कोण विचारतो कुत्रा.
बया, लयच अवघड झालंय गड्या आता तर.
हा, आमचं काय केलंय त्यांनी?
ही काय प- पद्धत झाली बाबा? मग असं यांनी का बरं केलं असेल?
लाडक्या बहिणीला वाटते कौतुकाने तेवढं मत मिळस तवर, मग परत काय आहे? घ्या बावच्याचं पीठ.
अरे वा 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 वा.
हा
आजी आजी पण एकच नंबर बोलला बरं का तुम्ही.
हा, बावच्याचं पीठच घ्या.
खरं आहे ही ग खरी घटना आहे बरं का ही.
आणि काय केलं त्यांनी आमच्या म्हाताऱ्या माणसासाठी?
हा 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 हम्म.
हा, काय विचारताय आम्हाला? आम्ही आलोय मस्त लांबनं, हाई हिथलं दुधवडीत आलोय पोटं भरायला.
असं आहे का?
हो,
बर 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 बर. चला, असू दे असू दे. आजीने मस्त पण त्याला बनवायचं
आमच्या इच्छाला येईन त्याला बनवू.
असं आहे का?
हो.
बर बर, चला. तर नमस्कार जी हरी.
जय हरी.
तुमचं गाव कुठलं माऊली?
दुधवडी.
दुक दुधवडी का? बरं, हे काय खताचं दुकान आहे का तुमचं?
हो.
किती वर्षापासून चालू आहे?
तीन वर्ष झाले.
तीन वर्ष झालं चालू.
हो.
बरं, मग आता तुमच्या गावात कामं कोणाची चांगली आहेत काय?
रोहित पवार.
का बरं त्यांची चांगली?
कामाचं विजन आहे त्यांच्याकडं.
असं आहे का?
हो.
बरं बरं. मग आता ह्या लाडक्या बहिणीचं काय फटका बसू शकतो का या इलेक्शनला?
अजिबात नाही.
नाही का?
नाही नाही, तेवढे पैसे तर त्यांनी वसूल केले.
केलं बी होय आधीच?
हो. हो.
अरे बापरे. तर चला, असू द्या. मग मग आता कसं काय ठरलंय मग यावेळेस?
रोहित पवार सत्तर हजार मतांनी निवडून येणार.
रोहित पवारच? अरे बाप, सत्तर हजार फिक्स ठरलं?
शंभर टक्के.
फिक्स फिक्स झालं.
शंभर टक्के. Fix fix.
अरे बाप, चला असू दे. अरे आजी जे अरे बर बर.
काय ये अरे
तुमचं गाव दुधवडीच का?
हा, दुधवडीचे.
अरे वा. मग आता कुठे चालले तुम्ही? रानात?
रानात चालू आहे आता.
अरे वा वा वा.
हा, सुखच नाही शेतच, सुखच नाही.
म्हणजे म्हाताऱ्या माणसाला बी सुख नाही म्हणा शेतकऱ्याचे. बर, मग आता ह्या वर्षी मग कुणाला बनवायचं आमदार?
रानात जा गेल्याशिवाय काय पर्यायच नाही. आमदार होय, आता बनवायचं रोहित पवार.
हा, अरे बापरे, का बरं त्यांना कामं चांगलीत का त्यांची?
मग काम चांगले करते ना आमचे.
हो का?
हा.
बर बर, असू द्या.
मग
तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे नाही होय दिले तुम्ही?
काय नाही दिले आम्हाला. कुठे नाही तर.
काय लाडकी बहीण नाही? बर, असू द्या.
हा.
तुम्ही लाडकी बहीण. माऊली, गाव कुठलं तुमचं?
दुधवडी.
अरे वा, आज लय जोडीने बसलाय, काय भानगड आहे? हा,
बसलंय, मला विचार चालला आमचा, कोणाला मतदान करा कोणाला.
अरे वा वा, लयच गंमत झाली मग तर मोठी.
हा मग हे आमचे भाऊ आहेत.
हे कोण आहे इथं? भाऊ भाऊ दो दोघं शेजारी बसलेत काय?
हा,
आणि मग आता तुमच्या गावात, दुधवडी गावात काम कोणाची चांगली, हवा कोणाची चांगली, म्हणजे कसं वाटतं?
असं रोहित पवार चांगली कामं आहेत
का बरं त्यांची चांगली?
जरा, न नवीन नेतृत्व आहे, चांगले जरा.
असं आहे का?
हा,
बरं बरं. मग आता या लाडक्या बहिणीमुळं काय फटका बसेल काय?
लाडक्या बहिणीच काय फटका पंधराशे काय होतं.
असं आहे का?
हा.
अरे वा, तुम्ही तर सरळ बोलताय. पंधराशे काय होतं जे. अरे माऊली, तुम्ही दुधवडीचीच?
जय हरी जय. हो हो.
अरे वा. मग अं, कसं आहे आता हवा कुणाची सध्या दुधवडीत?
रोहित पवार.
रोहित पवार, तुतारी.
तुतारी.
किती मतदान आहे या गावात?
मतदान तेराशे एकोणतीस.
तेराशे मतदान आहे म्हणायचं थोडक्यात. तरी किती किती होईल तुतारीकडून? ऐंशी टक्के. अरे बापरे, लय भरपूर होईल मग.
ऐंशी टक्के.
लय ठरलंय तुमचं, फिक्स झालंय.
हां, तर फिक्स झालं.
अरे वा. तर नमस्कार जे हरी. तर अं, नाही नाही, आता लाडक्या बहिणीचं काय पैसे किती भेटलं?
मिळले की साडेसात हजार.
साडेसात. मग तर दिवाळी झाली असेल चांगली.
हा, दिवाळी झाली.
झाली का चांगली? मग आता क- कसं काय नियोजन आहे आता? कुणाला करायचं आमदार मग? कुणाला करायचं?
काय आता कुणाचं काय असन तसं.
होय का? बरं, दोन्ही बी सारखीच म्हणायला.
हा हा, दुई सारखीच आपल्याला.
बरं बरं, असू द्या.
हा.
काय म्हणता मग, बरं चाललंय का? काय नाही दोस्तांना, आलो होतो दुधवडीला, मस्तपैकी असं मुलाखती घेतल्या आणि आपले दिंडीत येतात ना, आपल्या खेडच्या गुप्तनाथ महाराजांच्या पालखीत असतात. दरवर्षी आम्ही सगळे संगच असतो आणि मग त्याच्यामुळं मग त्यांनी जेवण केलं तर थोडंसं मस्तपैकी जेवलो आणि आपलं व्हिडिओ बी पाहतात ती पहिल्यापासून. तर मग चला, असू द्या. रामकृष्ण हरी, जी हरी सगळ्यांना. नमस्कार जी हरी माऊली. गाव कुठलं?
दुधोडी.
दुधवडीचे आहेत का? अरे वा. मग अं, तुम्हाला लाडक्या बहिणीचे पैसे किती भेटले?
मिळाले की. सात हजार.
सात हजार. अरे वा. आणि मग कसं काय वाटतंय बरं? हं?
कसं काय वाटायचे?
हं?
महागाई खूप वाढली आहे.
हो का? कशाची महागाई वाढली?
तेलाचा डबा अडीच हजाराला केलाय आणि सात हजारात काय होतंय?
हां, बरोबर आहे की. म्हणजे काय होतंय माहिती आहे का दोस्तांनो, तेलाच्या डब्याची किमती मरणाच्या महाग केल्या. अजून काय वाटतं तुम्हाला मग आता ह्या वेळेस मग अं, नियोजन कसं आहे तुमचं, म्हणजे कुणाला करायचं आमदार मग?
तुतारी.
तुतारीच. अरे वा, फिक्स ठरलंय.
हो, ठरले.
बर बर, असं. दुधवडी गावात तर काय चाललंय तुमचं? मिरच्या नीट करताय वाटतं.
हा.
म्हणजे घरचे आहेत का विकत आल्यात?
घरच्याच आहेत.
घरचेच आहेत का? आज लय खुश आहेत, पण काय भानगड आहे बरं? हा? लाडक्या बहिणीचे पैसे भेटले काय तुम्हाला वाटतं?
नाही ना भेटलं.
का बरं नाही भेटले तुम्हाला? तुम्ही लाडकी बहीण नाही का?
आ
लाडकी बहीण नाही का?
नाही आहे ना, पण आता चार चार वेळा जाऊन नाही ना भेटलं, मग काय करायचं?
अं, बरं, मग आता मग अं, काय बदल करायचा म्हणताय काय मग? कसं काय वाटतंय आता? हं? ह्या वर्षी मग अं, कोणाला करायचं मग आमदार?
हं?
कोणाला करायचं?
रोहित दादा.
रोहित दादालाच का बरं त्यांना करायचं?
हम्म.
कामं चांगली आहेत का त्यांची?
हा.
अजून काय कामं केल्यात का त्यांनी?
हम्म. केलंत ना.
केल्यात का? <laughs> बरं असू दे, काय होत. अरे बापरे, तुमचं गाव दुधवडीचे आहेत का?
ये बापरे, ओळखी दुधवडी. हा,
बरं मग काय दुधवडी गावात कामं चांगली कुणाची आहेत आता सध्या?
तुतारी तुतारी.
तुतारी? अरे वा वा वा, का बरं तुतारी?
हा, तुतारी आमचं काम केलं भरपूर, मग भरपूर.
भरपूर कामं झाली. आता या लाडक्या बहिणीमुळं काय तुतारीला फाटका बसेल काय?
काय नाही, काय नाही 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 त्याला हा त्या लाडक्या बहिणीचा फाटकार बसेल ना त्याला.
बसन का बरं?
मग दिशा दावली त्यांनी नक्की.
असं आहे का?
हा मग दिशा दावली.
दिशा दावली का?
हा, जांभळे जांभळे.
बर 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 असं म्हणता. अरे वा वा वा, जे हरी जे. तुमचं गाव
दुधवडी.
त्यांचा पक्ष बघा राव कुठला आहे ती.
आ दुधवडीचे आहेत का?
दुधवडी. हा.
अरे वा, बर बर. मग काय म्हणतोय कामाचा विकास कोणाचा चांगला आहे दुधवडी गावात?
हे काय, हे बघायचं, फक्त एवढं बघायचं.
आ काय कमळ ठरलंय म्हणायचं.
कमळ ठरलंय.
बर बर, असू द्या असू द्या. तुमचं गाव दुधवडीच आहेत का?
दुधोडी. हो.
अरे वा वा. मग काय आज काय नियोजन चाललंय बरं इथं सगळी जमल्यात, काय विषय?
काय नाही, आता रोहित पवारची हवा चालू आहे इथं, दुसरीकडे काय नाही चाललं.
अरे बापरे, रोहित पवार ठरलंय.
हो, ठरलंय नाही, रोहित पवार फिक्स आमदार होणार आहे.
किती मतदान आहे तुमच्या गावात तरी अंदाज?
मतदान आमचं कमीच आहे, पण जास्त रोहित पवारचं लीड राहणार इथनं, शंभर टक्के राहणार आहे.
राहणार? अरे बापरे, मग काय या लाडक्या बहिणीमुळे काय फटका बसू शकतो काय?
लाडक्या बहिणी फटका बसला तरी चालन, पण अं, शेवटी कल सगळा महाविकास आघाडीकडे आहे, त्यामुळे शंभर टक्के रोहित पवार लागणार आहे, हे फिक्स आहे.
हा हा हा, शंभर टक्के ठरलं ठरलं दोस्तांनो, रोहित पवार.
आणि महाविकास आघाडी सरकार येणार आहे, ठरलंय.
मग आता काय का दुधवडी गावात काम
राम शिंदेशिवाय पर्यायच नाही गावाला आणि तालुक्याला सुद्धा.
असं ठरलं? ठरलंय का?
ठरलंय, फिक्स झालंय पार. इकडं बघा तुम्ही सगळं कामकाज बघा, सगळं बघा.
फिक्स ठर. काय धावताय गाड्या आम्हाला तर काय दिसा नाही बा.
हे रस्ता झालाय तिथलं, ह्याचा रस्ता बघा, सिमेंट रस्ता बघा.
असं आहे का? बर बर, मग
आणि हे सगळा रस्ता आता बांबूरपर्यंत पूर्ण होतोय.
होतोय का? मग ठरलं.
हो, राम शिंदेंनी इतकी कामं केल्यात छान, दुसरा पर्यायच नाही आता.
हा ठरलंय म्हणायचं, फिक्स ठरलं.
हो, ठरलंय फिक्स.
चला राम शिंदेचं ठरलं वय. अगो बिया आजारी पडली वय. बर जा,
तू तरी
आधीच वय आम्हाला विचारून तर द्या.
मी संतोष गोरक्षे काटकर.
बर बर. हा, आणि गाव कुठलं तुमचं?
हा, दुधोडी.
दुधवडीचे आहेत का?
हम्म.
बरं बरं. कसं काय कामाचा विकास कसा आहे दुधवडी गावात?
कामाचा विकास म्हणजे एक नंबर रोहित दादा, एकच नंबर.
अरे वा, एकच नंबर फिक्स ठरलंय.
हा, आमचं ठरलंय म्हणजे वातावरणच फिरलंय.
फिरलं. अरे बापरे,
गे गेल्या वर्षी दीड लाख आणि यंदा तर एकशे वीस तर क- आरामशीर आहेत.
अरे वा वा वा, एकशे वीस लाखानीच म्हणाय थोडक्यात.
हा, ठरलंय.
ओके ठरलं. वाजवा तू तरी.
तुतारी नाही काय म्हणायचं?
बर माझे बर कमळ. हा, काय तुम्हाला जे आवडन ते. हा, मग कसं आहे नियोजन तुमच्या गावात?
राम शिंदेच येणार आहे यावेळेस.
रामशिंदेच येणार का?
मग काय ठरलं.
ठरलं म्हणायचं. ओके, तुमचं काय म्हणणं आहे मग? गाव आ कोणीच आहेत का?
गाव आकुनी.
अरे वा, मग काय तुम्ही लाडकी बहीण?
हा, आम्हाला लाडक्या बहिणीचं पैसे नाही तर आणि काहीच नाही तर, आणि आम्ही सरळ रोहित दादाला मतदान करणार आहे.
हा, अरे बापरे, डायरेक्ट रोहित दादालाच.
हा, रोहित दादालाच.
आणि हे लाडक्या बहिणीचे पैसे भेटतात नाही तुम्ही लाडकी बहीण नाही का?
आम्हाला नाही लाडक्या बहिणीचं पैसे नाहीत, काय नाही. आम्ही लाडक्या बहिणीचं केलं नाही आणि आमचं वय नाही बसत म्हणून सांगितलं, ते आम्ही नाही केलं.
आता तसं असतं वय. आता लाडकी बहीण म्हणल्यावर सगळेच लाडके बहीण.
लाडकी बहीण मग त्यांनी बघूनच लाडक्या बहिणीचं केलं या.
चांगल्या चांगल्याच बघितल्या का?
हा, चांगल्याच बघितल्यात.
अरे देवा, मग आता तुम्ही लाडकी बहीण नाही
आता आम्ही वयस करायला तेवढं लाडक्या बहिणीला विचारतोय वय.
असं होय, बरं बरं, असू दे.
हा,
तर मग कुणाला आता आमदार कुणाला करायचे यावर्षी?
आमदार रोहित दादाला.
ठरलं फिक्स?
हा हा, फिक्स.
बर. जे हरी माऊली, तुमचं गाव कुठलं माऊली?
जय हरी. दुधावडी.
दुधवडीचं आहेत का?
हां.
बरं, इथं तुमचं किराणा दुकान दिसतंय.
हां.
स- कसं काय चांगलं चालतं का इथं गावात?
चांगलं चालतं आहे.
किती लोकसंख्या आहे तरी अंदाज?
काय लोकसंख्या आहे दोन तीन हजार.
दोन तीन हजार. चांगलं चालत असेल मग. मग काय कामं कोणाची चांगली तुमच्या गावात?
कामं काय आता काय रोहित दादाची.